हरलं नाही.
हा.
आम्ही कमसे कम तीस चाळीस वेळा सेमीला हरला, ती पण एवढ्यातच हरायचं.
तीस चाळीस वेळा. आता
थोडक्यात एक ती वशिंड आहे ती महादेवाची पिंड असल्यासारखं दिसलं मला थोडक्यात, म्हणजे एक देवरूपी बैल असल्या.
हा. बर अं, म्हणजे बे-
आणि सोळताना बी अतिशय सुंदर. आता रोज मी पन्नास बैल सोडतोय.
मित्रांनो, आपण घरणिकी गावात आलोय, घरनिकीचा राजा. आणि अं, कालच्या मैदानात राजा दिसला नाही. अनेक लोकांचं फोन आलं, जवळजवळ शंभर दीडशे फोन झाला असेल. बाबू शेठ, तुम्हाला भरपूर झाला फोन की राजा राजाचं फॅन फॉलोइंग एवढं वाढले की काय काय लोक म्हणजे आम्ही मैदानाला लाईव्ह आलो आणि राजा बघायसाठी पाक म्हणजे अं, गट पुकारलं की पुकारलं पण राजाचं काय नाव आलं नाही.
होय होय होय.
काय काय लोकांनी फोन केलं की बाबा राजा आता एक नंबरातला बैल म्हणणार आला नाही कसा.
होय.
तर अं, राजाच्या थोडा राजा थोडा पाय उचलून धरत होता, त्यासाठी चिकमोहचे डॉक्टर, मला वाटतं तुमचं नाव काय, आप्पास
आप्पा सोस.
आप्पासा भोसले.
भोसले, त्यांना बोलवले. आता राजाला चोळून घेतला मित्रांनो, पाय टेकवायला लागला बैल थोडा थोडा. अं, म्हणजे काय होतंय डॉक्टर साहेब, काय पायाला काय प्रॉब्लेम आहे त्याच्याने?
त्याच्या म्हणजे थोडक्यात एक काय होतंय नॉर्मल की भार देऊन भार देऊन थोडा अं, ह्याच्यावरती शिरव ताण आल्यामुळे नॉर्मल शिर दबली फार तिथे पायात गोट्यापाशी गोट्यापाशी शिर दाबल्यामुळे रक्त सप्लाय कमी होते पायातली.
हम्म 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 हम्म
रक्त सप्लाय कमी झाले की ती जागेवर थांबला की मुंग्या येतात थोड्याफार.
बर.
त्यामुळे आता मालिश वगैरे केले संपूर्ण, आता टोटल एक महिन्याभरात शंभर टक्के ओके होऊन जातोय, काय अडचण नाही.
शंभर टक्के.
आता महिन्याचा एक कोर्स आपण आयुर्वेदिकचा देणार त्याला.
हम्म.
आणि आता मालिश वगैरे जरा शिरा वगैरे मोकळ्या केलेत, थोडा काही ती प्रॉब्लेम होता ती सॉल्व्ह होऊन जाते.
आता तुम्ही अं, कुठलं कुठलं प्रॉब्लेम नीट करता?
सगळं म्हणजे एकशे एक हजारावर आपल्याकडे उपचार असतात.
हा.
जनावराला कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, म्हणजे नो गॅरंटीचं जरी जनावर असलं तरी शंभर टक्के वाचवतो. आता बऱ्याचशा बैलांना की छातीत भरण्याचा प्रॉब्लेम आहे, बैल कमी पडल्यामुळं किंवा दूध पाजलं, अंडी पाजली, भरपूर बैल छातीत भरतील.
हम्म.
छातीत भरले की छातीच्या शिरा भरून येते, त्यामुळे निम्म्यातून कमी पडणे किंवा दम लागणे, गाडी बाहेर जाणे किंवा अजून एकशे एक आजार असतात, म्हणजे टाळ कुकडी, तिवा दाहुरी, लंपी, चामड्या रोग, अं, मस्टडी, दगडी, थायरिया, बुरशिया, अं, किंवा चमकणे, मुरगळणे, मार लागणे, क्रॅक होणे किंवा अजून लिगामेंटचा, मसलचा प्रॉब्लेम असतो, तब्येतीसाठी, भूकवाढीसाठी, आरोग्य चांगलं सगळं.
बरं, आता राजाचा नक्की प्रॉब्लेम काय आहे? म्हणजे अं, शिराचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे पळायला पाय पळल्यानंतर तो काय पाय उचलत नाही किंवा काय चालताना काय पाय उचलत नाही वगैरे.
हम्म हम्म.
आता एक नंबर त्यानं सात मला वाटतं पुसेगावचा हिंद केसरी मैदानाच्या आधीपासून ते उचलतोय, अनेक लोकांना माहित नसेल, पुसेगावच्या आधीपासून ते उचलतोय. मग आता अं, त्यानंतर मग आता जर त्याचा पाय दुखत असेल तर असं लोकांचं म्हणणं आहे की पाय जर दुखत असेल तर तो एक नंबर कसा करतोय?
दुखायचा विषय नाही पायाचा, म्हणजे काय होतंय अं, भार द्या येत नाही. लिगामेंटचा प्रॉब्लेम म्हणजे नॉर्मल शिर, नॉर्मल शिर दबली की प्रॉब्लेम येतोच, कारण मुंग्या येतात पायाला जाग्यावरती बसून असल्यामुळे.
हम्म. हा.
जागेवरती बसून असला की ती रक्त सप्लाय पायातली कमी होते, ती गोळा आहे का थोडी नॉर्मल तिथे कळ आहे, कळ असल्यामुळे ती अं, पायवर धरतोय बैल असं.
हम्म. बरं, आता चालल्यानंतर ते रक्त सप्लाय व्यवस्थित होते.
हा, रक्त सप्लाय चालू होते, पळाल्यानंतर बैल मोकळा होतोय, शिरा वगैरे चालू होत्यात, त्यामुळे ती बैल शंभर टक्के पळतोय.
बाबू शेठ, किती फोन आला काय तुम्हाला का?
नाही, फोन येते तर कालच्या माझा राजा नव्हता म्हणून, आणि लांब पण होतं ना बैलांना पायवर धरला, त्यामुळे म्हणलं एवढा प्रवास नको, आपण एक मैदान कॅन्सल.
बरं. अं, किती दिवसापासून प्रॉब्लेम येतोय?
हे आता या गजबाच्या मैदानाला एक वर्ष झालं राजाला.
बरोबर, त्याच मैदानात झालं.
हा, त्याच मैदानात.
काय झालं त्याला?
त्या मैदानामध्ये सेमीला गाडी आपली पुढे लांब गेली ती डांबरीला, आणि ती राजा डांबरी गेला, त्या राजाचा पाय जरा असा चमकल्यावानी झाला होता.
हा. छातीवर हम्म, रायफल राजा.
रायफल आणि राजा.
त्यानंतर मग दुसऱ्या मैदानात म्हणजे त्यानंतर मला वाटतं
त्यानंतर दोन तीन महिन्यात राजानं पाय धरायला चालू केले.
दोन तीन महिन्यात
हा, ते अजून आजपर्यंत अजून टेकला नाही पाय.
म्हणजे तोच प्रॉब्लेम.
तोच प्रॉब्लेम आहे.
बरं, आता अं, काल कसं काय परत आता दोन तीन महिने परत अं, पायवर धरत होत ना?
आता दोन तीन महिन्यात थांबला होता, आता सोनहिऱ्यापासून अजून डबल धरलाय.
हम्म. मग आता आता किती दिवसांना डॉक्टरांनी काय काय सांगितलं?
आता काय नाही, आपण त्याला सहा तारखेला आपण मैदानाला आणणार आहे मास.
बर. अं, राजा मैदानात नसला म्हणजे अं, जास्त फोन येतात का मैदानात असल्यावर लय फोन येतात?
मैदानात नसल्या
काय काय माणसाची भावना काय असते?
काय आता त्यांचं प्रेम असत राजाविषयी, त्यामुळे ते राजाला त्यांना बघू वाटते आज.
हम्म. हम्म.
मग ते आपल्याला फोन करते, ते बैल का नाही आणला, काय झाले. बऱ्याच लोकांनी बैल मालकांनी पण फोन केले, तर आपलं जे आहे ते मित्र बरोबर त्यांनी पण केले, राजा का आला नाही म्हणून, बैल बरा आहे का.
हम्म.
मी म्हणलं हाय व्यवस्थित, आज चिकमहूदचं डॉक्टर येणार आहे, तर त्यांनी सांगितले आपण काहीतरी बघू.
बरं, यांचा कसा नंबर सापडला?
त्यांचा नंबर म्हणजे आम्ही विट्यात काल दवाखान्यात होतो आणि ते रील्स बघत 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 त्यांचं आलं. मग तिथनं विट्यातनच फोन केला त्यांना मी, तर ती म्हटलं उद्या मी कोणा घरी जात नाही पण राजासाठी घरणिकीला येतो.
हम्म.
बरं.
म्हणजे आता जवळजवळ तिथं पन्नास कस्टमर थांबलेत ऑफिसवर आमच्या चिकमहूदला.
हा.
चिकमहूदमध्ये ऑफिस आहे आपलं, म्हणजे भरपूर जेवढी नामांकित टॉपला बैल असते सगळ्याच उपचार आपल्याकडे असते.
हम्म.
कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, लिगामेंटचा असो किंवा छाती भरलेला. पण कसं आहे आता बाबू शेठचा फोन आला, यायला यायला लागतंय म्हणलं येतो आता.
बरं, आतड्याला काय एक एक जणाचा मला फोन आलता की डॉक्टर कोण आहे का, आतड्याला पीळ पडला किंवा ते काय म्हणते त्याला,
हम्म. अं, त्या आतड्याला इन्फेक्शन होतं किंवा तिडीक उठते किंवा आत गाठ येते, आतड्याला पीळ पडतो.
तिडीक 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 हा.
आतड्याला पीळ पडायचा प्रॉब्लेम काय असतो, बैल जर जास्त स्पीड लावलं तुम्ही, कवळं वासरू असेल तर आतड्याला पीळ पडतो, किंवा कुठं जर आत चाकलं किंवा खाण्यातून जास्त गेलं की त्या आतड्याला आतडे चिटकतं, त्यामुळे त्याचा शंभर टक्के शंभर टक्के म्हणजे त्याचं पोट फुगणे किंवा रवण न करणे, शेण न टाकणे असा प्रॉब्लेम असतो.
हम्म. बर. ते नीट होत आहे तुमच्याकडे? बरं, आता राजा किती दिवसात अं, म्हणजे किती ह्याच्यात अं, किती लागेल त्या
तरी आपण शंभर टक्के म्हणजे एक महिन्याभरात टोटल संपूर्ण कव्हर करणार आहे, शंभर टक्के.
महिन्याभर? काय बैलापाशी आल्यानंतर काय वाट- जाणवलं तुम्हाला?
म्हणजे आनंद वाटला, म्हणजे थोडक्यात एक ती वशिंड आहे ती महादेवाची पिंड असल्यासारखं दिसलं मला थोडक्यात, म्हणजे एक देवरूपी बैल असल्यागत.
हा. बर. अं, म्हणजे बे-
आणि सोळताना बी अतिशय सुंदर. आता रोज मी पन्नास बैल सोडतोय, कुठल्यात एवढा आनंद भेटला नाही, पण ते एक थोडक्यात म्हणजे एक महादेवाचा परिचय झाल्यागतच मला वाटला नंदीचा.
अं, बैल डॉक्टर धनगरी खिलार म्हणजे
हा, धनगरी कोसा खिल्लार म्हणजे असा खैराचा खुट्टा असल्यासारखा बैल, म्हणजे पाठीमागे बी तसा आणि पुढे बी तसा, त्यामुळे ही पळायला जात कधीच कमी येत नाही आणि कायम टॉपला पळणार.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे वस्तू बी तशीच आहे शंभर टक्के.
हम्म.
पाय फाउंडेशन शेंगतोंड म्हणजे जिथल्या तिथं आहे पाहिजे असं त्याला.
तर काय जाणवलं सुरुवाती सुरुवातीला तुम्ही बघितला होता बैल, म्हणजे अनेक लोकांचं म्हणणं आहे की बाबा तो बैल पळेल असं कोण म्हणत नव्हतं, पण तुम्ही म्हणत होता. आता डॉक्टरनी सांगितलं आता हे एक नंबरला आहे कंटिन्यू, आता कोणी सगळे म्हणते बाबा एक नंबरला बैल आहे, एक नंबरला. आता एक नंबरचा बैल असल्यामुळे तेव्हा ध्यान जातंय, पण ज्यावेळेस सगळी म्हणत होती फुकट देऊन टाका, त्यावेळेस तुम्ही ठेवा लागला.
बरोबर आहे. तो ह्यांचं ध्यान गेलं
काय काय त्यात
काय म्हणजे कसं ते आम्ही एकदा ही दादा ही वर पळवत होती, तिथं पळायला बघितलं, मी दादाला म्हटलं मी एकदा ह्याला बैल पायरा करतो.
हम्म.
मी देवापूरचा जपान म्हणून बोलतो आमच्या पाहुण्यांचा, दादा म्हणले, त्याने म्हटलं असं असं आहे मला बैल द्या.
हम्म.
मग तिथं काय आपली गट पास झाला आणि आपण डायरेक्ट फायनलला गाडी पळवली गावघाटात.
बर.
तिथं राजाने चार नंबर केला, त्या बैलाला राजानं पळूनच दिला.
हा.
मग त्याच्यापेक्षा पुढल्या मी त्याला दुसऱ्या मैदानात दुसरा बैल केला, राजाने त्याला पण पळून दिलं नाही.
बर.
मग असं करत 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 मग आम्ही एकदा ह्याला गेलो गंगोतीला. तिथं एका माणसाची आणि माझी शर्यत लागली. ते मला वासरू बघून बैल दिला.
हा, काय म्हणायचं?
ते म्हणला एवढं एवढं वासरू आणि माझा बैल लई पळतो. माझ्या संग दहा हजाराची पैसे लावली. अजून आमच्यातले होतं मारुती पाटील झरे, मी आणि आमची दादा ही सगळी पोरं आम्ही.
हम्म. हम्म.
त्याला म्हणलं मी राजा जर मागं राहिला तर आम्ही तुला दहा हजार रुपये आणून देणार.
हम्म. हम्म.
मग आपली गाडी गट पास झाली.
हम्म.
गटाला राजाने त्याला असं एकर करून ओढलं, माणसानं बैल सोडला आणि ते गपचूप घरी घेऊन गेले.
हम्म.
आम्ही सेमीला सुद्धा पळलो नाही.
का?
आपण त्याला तर पैज हारला ना त्यो.
हम्म.
मग त्योच बैलाला मी पायरा करून आम्ही विरकरवाडीला आम्ही परत दोन नंबर केला राजा.
बर.
तेव्हा ती म्हटलं ही खरंच खोंड आहे. आणि तेव्हापासून राजा आजपर्यंत कधी म्हणजे असं थांबलाय किंवा काय झालंय असं काही सुद्धा नाही.
हम्म. हम्म. बरं आता, अं, तुम्ही इतकी वायदी इतक्या वाय प्रमाणात वायदी दिली, आता तुम्ही बघितलं असेल, अं, वायदी द्यायचं कारण काय, म्हणजे काय केलं वायदी का दिली म्हणजे?
वादी द्याचं कारण म्हणजे राजा तसा देखना नव्हता, उगा एवढं एवढं वासरून भुंड, त्यामुळे ते राजाकडे बघून कोणाला वाटत नव्हतं की पळत असेल, कोणालाच वाटायचं नाही.
हम्म. बर. बर. हम्म.
मग आधी आमच्याकडनं पैसे घ्यायची आणि मग गाडी नोंदवायची.
बर, आधी पैसे पाठवा तुम्ही.
हा, तेव्हा काय पाटापटवाय नव्हतं, असं अड्ड्यात गेल्यावर द्यायचं, हा मग नोंदवायची गाडी.
हा, आधी द्यायचं मग गाडी पळवायची, त्यावेळेस नोंदवायची. आता ऑनलाईन झाले.
हा आता ऑनलाईन झाले. असं करत करत राजानं तो पण मोठा झालाय, मला पण केलंय आणि दादाला पण मोठं केलं.
हम्म. बर.
असं एकटा मोठा झाला नाही. आणि आमचं मेन गोष्ट आमच्या गावाला मोठं केलंय, त्यामुळे राजाचा अभिमान आमच्या गावाला पण आहे आणि मला स्वतःला वैयक्तिक आहे.
बर. अं, राजा म्हणजे आता कंटिन्यू तुम्ही आता आपण भरपूर मुलाखती झाल्या, पण एक अं, त्याचं शरीर आजपर्यंत तुम्ही कधी
शरीर म्हणजे तो लहानपणापासून दादाने त्याला कधी, दादापेक्षा काकीने त्याला कधी ठकूनच दिलं असंच आहे पहिल्यापासून, गुबगुबीत हा मी ठकलं काय नाही आणि कावतो लगेच, मला आड्यात कळतं लगेच शेपटावणं बैल ताजा आहे का ठकले.
हम्म. पहिल्यापासून बारक्या पोरापासून. हम्म.
तुम्हाला असं म्हणून बघून तुम्ही म्हणणार ताजच आहे, पण मला शेपटाव कळतं की बैल आपला ताजा आहे का ठकलाय.
रेल्वेचा डबा असल्यासारखं आहे.
बरं, ज्यावेळेस अं, राजाचा अंधारात होता किंवा त्याला पैर देत नव्हती, सगळ्यात वाईट कधी वाटलं तुम्हाला की बाबा त्या माणसाने तुमची हिरमोड केला की बाबा काय पळतोय किंवा अं, राग कुणा झाला की कसं होतं, काय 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 लोक मोठी आता बघा आम्ही पैर मागा गेलो नाही असं म्हण.
नाही, नाव कोणाचं घ्यायचं नाही. मी लय जणांना फोन केलं, मी पाया पडतो म्हटले, पण आम्हाला बैल द्या, तरी मला कोणी बैल दिला नव्हता.
हम्म. बर, पाया पडतो म्हणलं तरी.
पाया पडतो म्हणले मी, माझ्याकडे मी ती माणसं पण माझ्या ओळखीची आहेत आता सध्या, मी कधी आपण बोलून दावत आपली वेळ नाहीच म्हटली, आमच्या बैलाचा पायराच झाला.
हम्म. पाया पडतो म्हटल्यानंतर काय पुढचा माणूस काय म्हणणार? हम्म. पायरा झाला.
हा मग आम्ही पहिल्यांदा परत पेडगावला गेलो, तुम्ही आमची पहिल्यांदा मुलाखत घेतली, आम्ही असाच बैल पायरा करून गेलो, तिथं आपण महिबेला घासाघाशी केली.
हम्म. डायरेक्ट नाही वेळ तिथं पहिली मुलाखत तिथं झाली, तेव्हा आदतच होतं बारकी होतं.
हा पहिली मुलाखत आपली तिथे झाली. राजा आदत होतो बारक होतो एवढे एवढं, आणि आपल्याला एक नंबर तासानं आपण सेमीला पळली आणि महिब्या सात नंबर तासानं पळली, तरी आपण टक्कर दिली.
बर, म्हणजे टक्कर दिली पण काय तिथं त्यावेळेस ड्रायव्हर का?
तिथे चूक आपली ड्रायव्हरची चूक झाली, त्यामुळे ती गाडी लागली, नाहीतर तवा महिब्या उजेडात येण्याऐवजी आपला राजा उजेडात आला.
बर, म्हणजे अं, मोठ्या बैलाला घासाघास केल्यानंतर एक अं, बैल उजेड येतोय.
हा आम्ही आमच्या एवढं सेमीला कोणच हरलं नाही, आम्ही कमसे कम तीस चाळीस वेळा सेमीला हरला, ती पण एवढ्यातच हरायचं, गटले फरकानं काढायचं सेमीला हरायचं.
हा, तिच्या शिवाय आता मला डॉक्टर साहेब बघा, अं, गट काढ गट प्रत्येकाचा तर बैल आता किती तरी महाराष्ट्रात बैल आहे ती गट काढून सेमीला घरी जाते. त्यावेळी तुमचा विचार काय असायचा तुमचा की आता कसं तुम्ही अं, आता गेला मैदानात तर एक नंबर केला नाही तर तुम्ही नाराज होता?
मी राजाला कुठलाच आजपर्यंत कुठलाच बैल असा कंटिन्यू पळवला नाही, प्रत्येक मैदानात प्रत्येक वेगळा बैल, लहानपणापासून मी त्याला तसं केलं.
हम्म. हम्म. बर
मी आम्ही ह्योच आज बाबा आज आपली गाडी पळली आणि ही मैदान चार पाच मैदान असं कधीच केलं नाही.
बर, का त्याचं कारण काय?
प्रत्येक कारण म्हणजे कसं असते, राजा त्या बैलाला पळूनच द्यायचा नाही. मग मला वाटायचं ह्याच्यापेक्षा पळणारा बैल घालू, त्याला घातला का त्याच्यापेक्षा पळणारा घालू, असाच विषय.
बर,
राजा आजपर्यंत तसंच करतो, प्रत्येकाच्या गळ्यात पळायला.
म्हणजे प्रत्येकाच्या काळात पळाला राजा.
आपण आता फक्त लखनच्या गळ्यात नाही पळू, नाही तर आपण सगळ्या बैलांच्या गळ्यात पळू.
हम्म. बरं, आता काय काय लोकांचं किती तर लोकांचं मोठ्या मोठ्या बैलांचं स्वप्न आहे की राजाच्या गळ्यात पळायचं.
आता सगळ्यांचं स्वप्न आहे राजा संघ पळायचं.
बर, ज्यावेळेस अं, आता मोठी लोक आहेत ते, ज्यावेळेस तुम्ही आन म्हणजे अं, बैल तुमचा नुसताच वर येत होता त्यावेळेस लोक काय म्हणायचे तुम्हाला ज्यावेळेस पैरा करायला?
नाही आपली गाडी म्हणजे तुम्हाला सांगतो मी, आपली गाडी ह्याला पळली निवरीला, निवरीला आपण पळलो, तिथं आपण राजाने एक नंबर केला.
हम्म. बर.
मग आम्ही केलता ओगलेवाडीचा गोट्या पायरा, मैदान होतं इंदापूर शहा.
हा. हम्म.
मग ते लय लांब होते म्हणून ती म्हणली आपण नको जायला, आपण दुसऱ्या मैदानावर पळू.
बर.
मग आम्ही असंच बसलो होतो, मग सागर मधने एक फोन केला मी, असं असं जायचं आणि मैदान आहे.
हम्म. हम्म.
मग ती म्हटलं चालतंय. मी म्हटलं मग असाच एखादा बैल बघा. मग ती म्हटली चिक्या मासाळा आहे, तुम्हाला चालतंय का?
हम्म.
मग मी त्या विकी मासाळा आहे म्हणून त्यांना फोन केला. ती म्हटली चालतंय आपण गाडी उद्या पळवूया.
हम्म.
मग ती काय त्याने काय विचारलं नाही खोंड पळतंय का नाही काय. पहिल्यांदा बैल दिला असेल तर राजू शेठ मासाळ चिक्या आपल्याला बैल.
ठीक आहे.
तिथनं राजाला घेऊन गेलो एवढ्या लांब, तिथं सुद्धा आपली गाडी सेमीला पात्र झाली फायनल साठी.
हम्म. एक प्रकार ती तटी झाली ती तिथं पा- पात्र झाली, तिथनं राजा जास्त उजेडात आला.
हा, तिथनं राजाचं मग नाव झालं.
हा.
मग तिथनं आपल्याला बैल हळूहळू हळूहळू भेटत झाली. पण ही राजाला ओळखलं असेल माझ्या नंतर तर आपलं दैवत गोवेकर लोणंद त्यांच्या सोन्या संग आपण पळू अमरापूरला राजा दुसरा असताना त्यांनी तिथं सांगितलं होतं ह्यो घरनिकीचा राजा टिकून पाळणारा बैल आहे.
बर.
त्यांनी पहिल्यांदा ती बोलला असतं.
त्यांना पण कसा आहे विश्वास आहे बैलावर. आता आम्ही बघितलं मगा ती पण सांगते म्हणजे बैलाचं पण बैल पण जिद्दीच आहे,
हम्म.
आता बैलाचं वैशिष्ट्य, मी इथं अड्डा सोडून कधी सुद्धा येत नाही.
बैलाला पण करंट आहे. हा.
हम्म.
बरोबर.
ह्यांच्या घरातल्या सगळ्यांनी बैल मारते, मी आणि भैया सोडून ती बैल कोणाला मारत नाही.
हा. बरोबर.
त्याचा माझा संपर्क आहे का कधी? आता तुम्ही बघितले मी धरले बैल, आता दादाला नाही धरला तरी मारते ती.
नाही त्याला पण सगळं कळतंय ना, मालक आपला कोण कोण आपल्याला पुढे पळवणार आहे.
मी त्याला अजून कधी मारलं पण नाही.
हा.
पण त्याच जास्त त्याला मकव द्या, मक मकाच असत.
आपल्याला काय नसतं फंडीन मकाच.
नाही कंदाडाच्या कणसानं काय होतं बैलाला म्हणजे चांगला फिटनेस वगैरे ताकद वगैरे पोट वगैरे सुटत नाही बैलाला.
आणि ती बघा त्याला असंच असतं. आता ती किती वैरण खाते तुम्हीच बघा, तोडून टाकले का ती पायात टाकते.
बरोबर. हा.
पाल पाल खाणार बुडक तुमच्या डोळ्यासमोर दिसते.
आणि
म्हणजे जसा सांभाळेल तसा खाणारा बैल आहे, त्याला काय म्हणजे चोच लागली नाही
काय पण टाका त्याला,
त्याला
दुसरं.
वाळली पण अशीच पिंडी टाकायची.
त्याला त्याचा कुजलेली गंज आहे पलीकडची,
हा.
हा,
त्यातली अं, म्हणजे त्यो एवढी कुजली आहे, म्हणजे तरी पण खाणार ती वाळकी मका जास्त खाणार.
संध्याकाळी तीच टाकायचं, तीच खाणार. मग कसं पाल टाका ती पाल खाते. मग त्याचं असं कधी नाही की तू आता लय मोठा झाला आणि त्याला चांगलं घाला.
हम्म.
अजून डाळ आणि गव्हाचं पीठ सोडून त्याला आटा सुद्धा माहित नाही, एवढंच माहित आहे त्याला.
चटणी भाकरीचा पैलवान. हा. हाय ते रिअल.
हाय ती रिअल अजून पण तीच खाते. माणसं म्हणणार काहीतरी घालत असतील, खोटं बोलते ती.
नाही बरोबर. नाही आता काय काय प्रेक्षक म्हणते यायला बैलाला हे घातलं ती पळल, उडीद डाळ घातली, पण तसं नाही, बैलात पण जिद्द पाहिजे.
आता ह्याच्यापेक्षा मी नवीन आणले, त्याचं चॉच केलं या, पण ही हे तर काय का काँग्रेस खाते आहे का?
हम्म. हा. हा.
काय काय दिले का की त्याला
काँग्रेस.
तिकडे फिरवा.
काँग्रेस दिले.
बरोबर आहे.
काँग्रेस पण खात.
ते तर कडू असतंय म्हणजे खातच ते.
त्याला काय करत नाही ती पहिल्यापासून. म्हणजे कसं आहे त्याला माहित आहे मालक आपली गरीब आहे ती, त्यामुळे त्यानं त्यानं कधी पण त्यानं पण नाटकं कधी केली नाही.
बरोबर. समजून घेतलंय त्याने.
हा,
बरं आता अं, ज्यावेळेस तुम्ही अं, बाबू शेटाचा पायरा तर दादा करत नाही, तुम्ही माहित पण करून देत नाही, आणि लोक म्हणत असतील की दादा म- मुद्दा म्हणते, पण दादा खरोखरच दादाला माहितच नसतो पायरा, तुम्ही करता पायरा.
दादाला ना हो कोणालाच माहित नसते.
बर.
मी ह्याने सांगत नाही.
शी एवढं गपचूप ठेवायचं कारण
मी हो का तिथनं मी तू माझा गोटा तिथं आहे, तिथनं सांगतो दादाला की वायाला खुनवतो दहा सकाळी त्यांना छकडा न्यायचा आहे का न्यायचा आहे भरायचा.
हा. हा.
मी बैला संघ सुद्धा जात नाही.
बरोबर.
मी दूध बीध काढून मम्मीला सोडून मग मी जातो.
बरं पैर एवढं गपचूप ठेवायचं कारण काय, म्हणजे घर- घरच्यांना पण सांगत नाही.
मी कोणाला सांगत नाही, असंच असतं माझं.
हम्म.
काय म्हणते होत नाही काय, पण एक आपलं असंच
वैशिष्ट्यच आहे तुमचं.
बर.
अड्ड्यात गेल्यावर कळलं माणसाला जरा जास्त खुशी होती. आधी सांगितलं मग ती जरा काय खुशी राहत नाही.
बरोबर.
पण बैलांना तुम्हाला म्हणजे असं म्हणजे बैलाला तुम्ही सांगितलं की बाबा तिथं जिथं तुम्ही नाराज झाला की बाबा अं, तिथं तुम्ही सांगितलं की बाबा आज राजा आपल्याला एक नंबर पाहिजे, असं कुठलं मैदान?
आता मला मी आता म्हणजे आता नाराजच आहे.
हम्म.
आता सहा तारखेला सांगितले आपण, सहा तारखेला आपल्याला एक नंबर पाहिजे.
हम्म.
तेच ती करते, काही विषय नाही, ते सांगायला लागत नाही त्याला. मी काय कधी सांगा बिंगत नाही, तेच ती करते एक नंबर.
बर.
पण आपण एक नंबर केल्यावर कधी असं म्हणजे कोणाला काय नाव पण ठेवत नाही आणि कधी काहीच नाही.
बरं आता एक अं, गाडी आठी तट्टी असली लागली, सेमीला लागली तर एक नंबर तासावर लागली किंवा चार नंबर तासावर लागली तर तुम्ही अकरा नंबर तासावर येता, त्याचं कारण काय? काय काय लोक हा
मला माणसात नाही जावं वाटत, मी पहिल्यापासून असं मला स्टेजवर कधी जावं वाटत नाही.
बर.
दादा पण आमचं तसलंच बक्षीस घ्यायला फक्त मी जातो, ती माणसं सगळी जाते ती.
हम्म.
मी बैल जर चार नंबर तासाने चालला तर मी कधीच चार नंबर तासाने जात नाही. मला कोणी पण धरून दाखवायचं, मी पाच सहा सहा असं कुठनं पण जात असतो.
हम्म.
मला नाही ती योग्य वाटत. म्हणजे असं ती शेड म्हणणार आपल्याला काय काय नसणार, मग ती मला नाही तसं वाटत योग्य.
हा.
सेमीला जरी गाडी लागली तरी मी त्याच्या मागणंच येतो, पुढे येत नाही मला कधी.
जिथनं आपण आलोय ते विसरायचं नाही तुमचं.
आता डॉक्टर साहेब आता एवढं झालं, तुमचा नंबर सांगा, कारण कसं होतं राजासारख्या असं असंख्य माणसाचा ही राजा आता कळलं ह्यांना,
हा नाही कधी
बरोबर आहे.
काय काय लोकांना माहित नाही, काय काय लोक म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून ज्याला म्हणजे एखाद्याचा खरोखर प्रॉब्लेम आहे तिथं नीट होऊ शकतो ना.
आहेत आहे.
सांगा नंबर तुमचा.
अं, माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट साठ चौदा अडुसष्ट, मुक्काम पोस्ट चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हम्म.
म्हणजे जनावराला कुठलाही प्रॉब्लेम असू दे, एकशे एक आजारावर खास आयुर्वेदिक रामबाण औषधे देखील आपल्याकडे भेटतात.
बरं आता कोणाला त्यावेळेस अं, काय अं, किती हे होते तुम्हाला, म्हणजे आज यायचं ठरवलं का?
हा, यायचं म्हणजे आता तुम्हाला खोटं वाटेल, आता पाच दिवस झालं मी स्वतः आजारी आहे.
हम्म.
पाच दिवस आजारी आहे आणि कस्टमर मला रोज शंभर एक असतात, शंभर दोनशे कॉल असतात.
हम्म. हम्म.
तरी पण आईला म्हणलं वस्तू चांगली आहे आणि थोडक्यात म्हणजे महादेवाचा अवतार सारखा बैल आहे, त्यामुळे त्याचाही फोन आले ह्यांचा आनंद वाटला मला.
हम्म.
आईला म्हणलं एवढं बोलवलं तर जाऊन यायला लागतं, सगळी कामं तिथंच ठेवून बैलासाठी खास एवढ्या लांब आलो.
हम्म. मित्रांनो बघू शकता राजा आता ठीक आहे, म्हणजे राजाला काय प्रॉब्लेम नाही, त्याचा पाय उचलायचा प्रॉब्लेम तो पहिलाच आहे, पण अं, काय लागला आता म्हणजे
प्रॉब्लेम काय नाही, प्रॉब्लेम. पण आता नॉर्मल नॉर्मल पण टेकायला लागला थोडाफार.
थोडा प्रॉब्लेम त्याचा पहिल्यापासून नाही, पण फक्त तुम्ही डॉक्टर म्हणलं की आज दोन दिवस म्हणजे अं, आरामावर ठेवायचा म्हणून ठेवला पाहिजे.
हा
नाही. कसं आता त्यांनी सांगितलं आपल्याला दोन तीन दिवस ठेवा म्हणून ठेवला होता.
हम्म.
आता ह्यांनी आज चोळलाय, ह्यांचं आपण मनापासून आभार आहे. आपल्या एका फोन मध्ये ती घरणिकेला आलेत, कुणाच्या बैलांच्या घरी गेले नाहीत, पण आपल्यासाठी राजासाठी आले, ते आमच्यासाठी नाहीत आले.
नाही बैलासाठी आमचं कसं आहे, बैलावर प्रेम आहे,
त्यामुळे त्यांचं मनापासून आम्ही आभार मानतो.
हम्म.
कुठलाही बैल असू दे, थोडक्यात म्हणजे ती महादेवाचा अवतारच आहे नंदी आहे. ते एवढं देणार की कधी म्हणजे कुठं दिल ते सांगता येत नाही, फळ लय मोठं फळ देत असतो बैलावर त्यांचं.
हम्म. हम्म. तर मित्रांनो बघा राजा आता सहा तारखेला निघेल. अनेक लोकांचा फोन आलत की राजा राजा जर मैदानावर नसेल तर लोक काय काय लोक फौजमध्ये आम्ही मैदान बघत नाही.
ना असं काल तरी एक जणांनी मला मेसेज केलाय, त्यांना काय मी त्यांचा फोन उचलला नाही. ते म्हणले मी लांब मुंबईवरून बोलतोय, राजासाठी मी सगळं गट सगळी सेमी बघितली, तुम्ही फोन उचलला नाही, तेव्हा मला कळलं की राजा आज आलेला नाही.
हम्म.
त्याने म्हटलं माझं चुकलं, सॉरी म्हणलं.
इथून पुढे मी त्यांचा नंबर सेव्ह केलाय.
काय काय वेळेस काय काय अडचण काय अडचण येते फोन उचला म्हणजे कसं किती कंटिन्यू?
अडचण म्हणजे असं लय फोन येते तो प्रत्येकाला सांगायचं, आपल्या पण घरी जरा असते, मालकीन आपली दवाखान्यात आहे, अडचण असते, काम आहे शेतीच आपल्याला, आपण जर कसं मोकळा आहे का, आपण शेतकरी आहे.
हम्म. बर बर म्हणजे कंटिन्यू फोनवर बोल बोलणं पण बरोबर नाही, कारण कसं होतं
म्हणजे पाठीमाग काम असतात भरपूर.
हा असा विषय आहे. माणसाला वाटणार आहे ही बळीन फोन उचलला ताटला काय.
बरोबर. नाही, शेती काम असतं इकडे तिकडे, दूध
अं,
हा आता तुम्ही आमची परिस्थिती बघताय, मग काम तर करावं लागणार आपल्या शेतीत तरी.
व्यवसाय. बरोबर. शंभर टक्के. लक्ष्मी आहे विश्वास.
पण माझी मी आहे तोपर्यंत तरी मी विकून देत नाही, माझी मी सांभाळणार. यांची लग्न झाली का नाही तरी सुद्धा माझी मी बसली तरच मला समजा, आणि त्याच्या आशीर्वादाने मी बसत सुद्धा नाही, ही बी म्हणते.
आवाज तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत अजून एक तयार झाला.
विश्वास आहे म्हणायचं राजा.
हा, विश्वास आहे पूर्ण.
तो तयार करायचा आहे आपल्याला रे, तो तयार करायचा आहे.
आणि मी.